अ, सर, आज आपलं आंदोलन आणि जे काही अ, मेळावा झाला, काय सांगाल तुम्ही?
राजूर आठवडी बाजारात पावसामुळे व्यापाऱ्यांची दयनीय अवस्था. आठवडी बाजारात पावसामुळे सगळीकडे चिखल झाला असून या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे.
नाही, आज या ठिकाणी जालना जिल्हा शिवसेना दलित आघाडीच्या वतीने
लहान लेकरू, महिला, पुरुष, विशेष म्हणजे वयोवृद्ध लोकांना चालता येत नव्हते.
दलित आदिवासी गायरान सातबारा हक्क परिषद जालना, म्हणजे हे मेळाव्याचं स्वरूप असं एक परिषद आहे.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सर्व गल्ल्यामध्ये पाणी वाहताना दिसत आहे. यामुळे व्यापाऱ्यांना फार मोठा झटका बसला असून भाजीपाला व्यापारी यांचं फार नुकसान झालेलं दिसत आहे. Bureau report Sahebrao Pawar, Zee news चोवीस तास, जालना.
आतापर्यंतच्या परिषदा झाल्या गायरान हक्क परिषद, परंतु आजचं जे म्हणजे म्हणजे
चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
हे आहे स्टेटमेंट आहे की हे दलित आदिवासी आदिवासी भूमिहीन सा गायरान सात बारा हक्क परिषद. कारण दलित शिवसेना दलित आघाडीच्या वतीने गेले अनेक वर्षापासूनचं आंदोलन तुम्ही बघता आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून हे जवळपास आघाडी सरकारपासूनचे आंदोलन आहे आणि म्हणून आघाडी सरकारच्या आंदोलनापासून त्या दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांना जे आमिष दाखवण्यात आले किंवा जाहीरनामे वचननामे दाखवण्यात आले, तर जो म्हणजे दोन हजार चौदा एकोणीस ला आमचं महायुतीचं सरकारही आलं, परंतु त्याच्यामध्ये शिवसेनेला कसल्याही प्रकारचं स्थान नसल्यामुळे, भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष असल्यामुळे त्यांनी त्यांनी शिवसेनेला कसल्याही प्रकारची म्हणजे किंमत दिली नाही आणि म्हणून चौदा ते एकोणीस मध्ये आमचा प्रश्न सुटला नाही. एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान ज्यावेळेस म्हणजे एकोणीस एकोणीस ते बावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली, त्यावेळेस या महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये आमच्या पक्षाचे प्रमुख मुख्यमंत्री झाले. मी अनेक वेळा त्यांना निवेदन दिले, भेटलोही, परंतु आमचा प्रश्न सोडवला नाही. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा शिवसेनेचं विघटन झालं आणि शिव शिवसेनेमध्ये दोन गट झाले आणि शिंदे गट जास्तीत जास्त आमदार घेऊन बाजूला झाल्यामुळे त्या त्यावेळेस माननीय अर्जुनराव खोतकर जालन्यामधून शिवसेने शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत गेले. त्यावेळेस मात्र मी थेट न जाता मी जालना जिल्ह्यातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांना या ठिकाणी एकत्र केलं आणि त्यांची संमती घेऊन आपल्याला सात बारा पाहिजे असेल तर आपल्याला शिवसेना शिंदे गटासोबत जावं लागेल, वर्तमान सरकारमध्ये जावं लागेल. आणि म्हणून सगळ्याच्या संमतीने मी दोन हजार बावीस ला सगळ्या जालना जिल्ह्यातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांना सोबत घेऊन मी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यामध्ये काही काही म्हणजे दीड ते दोन वर्षामध्येच शेवटच्या क्षणी शिंदे साहेबांनी जे म्हणजे या दलित आदिवासी महाराष्ट्रातील दलित आदिवासी यांच्यासाठी जो निर्णय घेतला दोन चार दिवसापूर्वी, तो ऐतिहासिक निर्णय आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जे काही दलित आदिवासींचं जे अतिक्रमण आहे, शेतीसाठी असेल, घरासाठी असेल, हे सगळं अतिक्रमण नियमानुकूल करून करून त्यांना चार चार एकरचा सातबारा दिला पाहिजे. आणि म्हणून हा निर्णय केवळ म्हणजे आमच्या आंदोलनाचं यश आहे. आणि आंदोलनामध्ये शेवटच्या आम्हाला नऊ तारखेला चर्चेसाठी शिंदे साहेबांनी बोलवलं, त्यावेळेस आम्ही नुसतं रिकाम्या हाताने न जाता आम्ही आठ जुलैला जे या ठिकाणी आंदोलन केलं आणि आंदोलनाचं चित्रीकरण आम्ही सोबत घेऊन गेलो नऊ तारखेला आणि जी चर्चा झाली ती माननीय अर्जुनभाऊ खोतकर सोबत होते. त्यांनी पोटतिडकीने शिंदे साहेबांकडे हा प्रश्न मांडला. याच्यातलं प्रलंबितपणा, गांभीर्य हे सगळं लक्षात घेऊन शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला तो महाराष्ट्रातल्या दलित आदि आदिवासी भूमिहीन कास्तकारांचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थाने आता ही जे दलित आदिवासी हे खऱ्या अर्थाने स्वाभिमानाचं जीवन जगतील, यांना सरकारची योजना मिळेल, यांना बँकेचं कर्ज मिळेल आणि इथून पुढे म्हणजे दलित आदिवासींच्या हत्या होणार नाहीत किंवा कसल्याही प्रकारचे त्यांना त्रास होणार, मानसिक त्रास होणार नाही. कारण जोपर्यंत सातबारा मिळत नव्हता तोपर्यंत या गुंडांचा यांना त्रास होता आणि म्हणून हा जे निर्णय घेतलेला आहे हा निर्णय आम्ही मी आणि जालना जिल्ह्यातीलच नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातील दलित आदिवासी समाज फार शिंदे सरकारच्या सरकारवर खुश आहे आणि म्हणून यापुढे शिंदे सरकार यावा अशी सगळ्यांची भावना आहे. आज या ठिकाणी जालना जिल्ह्यातील फार म्हणजे हजारोच्या संख्येने या ठिकाणी जालना जिल्ह्यातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारी या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, माझ्या चेहऱ्यावर जसा आनंद आहे तसा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि तो आनंद बघून मलाही समाधान झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आजची ही जे जालना जिल्हा शिवसेना दलित आघाडीच्या वतीने दलित आदिवासी गायरान सात बारा हक्क परिषद ही यशस्वी झालेली आहे. मी शिवसेना दलित आघाडीचा जालना जिल्हा प्रमुख आहे. माझं नाव आहे ॲडव्होकेट भास्कर मगरे.
Okay, thank you sir.